नमस्कार मी साईराज चंद्रराव साखरे आज तळणी ते पि बामणी फाटा ते तळणी हे जे रोड आहे या रोडचं काम तुम्ही बघू शकता आज दोन महिन्यापासून काम बंद आहे काम बंद आहेच आहे पण या धुळीमुळं आज हे रोडच्या या साईडला माझा कापूस आहे पाच एकर आणि या साईडला तूर आहे तीन एकर तर हे हाताला आलेला आमचा आज कापूस तुम्ही बघू शकता हे कापूस कुणी घ्यायला तयार नाही बाया आमच्या शेतात रोजगार कुणी घ्यायला तयार नाही एकमेव जिम्मेदार याला सगळा ठेकेदार आहे या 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 पिकाची नुकसान झालेली आहे नुकसानाची भरपाई या ठेकेदारांना भर द्यावी आणि दोन दिवसाच्या जर जरी रस्त्याचं काम नाही चालू झालं तर आम्ही तहसीलवर मोर्चा काढू सर्व शेतकरी मिळून आणि त्या त्या व्यतिरिक्त जरी जरी काम यांनी चालू नाही केलं तर आम्ही पूर्ण शेतकरी मिळून रस्त्याचं काम बंद पाडू एवढी आम्ही शासनाला त्या ठेकेदाराला सगळ्यांना या गोष्टीची जाणीव करून द्यायलो आमच नाही या लाईनला जेवढे शेत आहे त्या सगळ्यांची हीच अवस्था झालेली आहे तरी या धुळीमुळे झालेली अवस्था तुम्ही बघू शकता आज एक कापूस बघा तुम्ही माझा तुम्ही तिकडे तूर बघा म्हणजे काय का झालेले का, का, आधीच मला शेतकऱ्याचा भाव भेटत नाही आणि ही जर परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांना जावं कुठं कृपया करून शासनाने याची नोंद घ्यावी आणि त्या ठे ठेकेदाराला जेवढं काही नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई या ठेकेदाराकडून करून घ्यावी एवढीच मी विनंती करतो सगळ्याला बांबणी फाटा ते तळणी या रस्त्याचे काम गेल्या सहा महिन्यापासून चालू असून हे आमची जमीन आहे गट नंबर शहाण्णव तीन एकर हरभरा आहे जवळपास या रस्त्याच्या कामाचा चालू असल्यामुळे हा चा, जो धूर उडत आहे खडकाचे हायवा सुसाटपणे धावून या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही वारंवार सांगितलं आमचा तीन एकर हरभरा जवळपास या धुळीमुळे नेस्त झाला कुठलंही त्याला फुलं लागले नाही कुठले घाटे लागले नाही काय नाही आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी जमलेले आहोत शेतकऱ्यांनी कंत्राटदाराला सांगून सुद्धा सदरील कंत्राटदार या रस्त्याला पाणी टाकत नाही त्याच्या गैरसोयी अभावी आमचं पीक आज तोंडाला आलेलं पीक वाया गेलेलं आहे याला जबाबदार पूर्णस्वी सर्वस्वी हा ठेकेदार असून या ठेकेदाराला आमची आम एक विनंती आहे या, या रस्त्यावर वारंवार पाणी टाकून आमच्या झालेल्या पिकाची नुकसान भरपाई करून द्यावी अन्यथा आम्ही येत्या काही दिवसामध्ये तहसीलवर सर्व शेतकरी मिळून या ठेकेदाराच्या विरोधात भाव्या असा मोर्चा काढू मोर्चा काढू आणि तितकंही करून जर हा वाटावर नाही आला तर आम्ही लवकरच सर्वजण मिळून या रस्त्याचं काम बंद पाडू अशी आम्ही शासनाला विनंती करतो